मित्रांनो नमस्कार, मी निलेश वांजळे, उपाध्यक्ष आम आदमी पार्टी पुणे शहर. आता उत्तमनगरमध्ये मी एका घरात आहे. मावशींनी मला फोन केला. एक परिस्थिती अशी ओढावली होती की त्यांची सून एका दवाखान्यामध्ये होती. मी दवाखान्याचं नाव आत्ता सांगत नाही. आत्ता तो पेशंट कोणत्या दवाखान्यात आहे हे पण मी सांगत नाही. वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी उघडकीस येणार आहे. पण आता इथे आल्यानंतर जी मावशींनी मला आता त्यांची जी कहाणी सांगितली, दर्दभरी कहाणी, इतकी मनामध्ये माझ्या संतापाची लाट उठलेली आहे आणि पेशंटच्या बद्दल खूप वाईट वाटते मला की डॉक्टरांच्या चुकीमुळे तो पेशंट आता मृत्यूशी झुंजतोय. आज त्या पेशंटचं ऑपरेशन आहे. आता झालं काय होतं हे तुम्हाला सांगतो मी. एक महिनाभरापूर्वी पेशंट पुण्यातल्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. त्यांची महिला पेशंट आहेत त्या, वय साधारणतः 35 एक असेल ना त्यांचं, हां, 35-40 वय असेल त्यांचं. त्यांची पिशवी काढण्याचं एक ऑपरेशन होतं. तर ज्या ठिकाणी ज्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं त्या ठिकाणी डॉक्टरांनी पिशवी काढताना त्यांची आतडी कट केली. त्यांची जी टॉयलेटची जी नळी आहे ती कट केली आणि त्याच दिवशी संध्याकाळी घरी सोडलं, बरोबर ना? दुसऱ्या दिवशी ऑपरेशन झाल्यानंतर किती दिवसांनी सोडलं?
कमला नेहरू.
नाही, नाव नका घेऊ हॉस्पिटलचं. किती दिवसांनी घरी सोडलं ऑपरेशन झालं?
घरी नाही आला, परत सोडून तिकडे दवाखान्यात नाही.
दुसऱ्या दवाखान्यात.
हा, दुसऱ्या दवाखान्यात.
ओके, मग तिथून त्यांना म्हणजे जो त्रास होत होता हे नलिका कापल्यामुळे, चुकून ज्या कापल्यामुळे, चुकून कापल्या म्हणजे आता पेशंटच्या काही माझ्याकडे व्हिडिओ आहेत, पेशंट म्हणतात ते स्वतः, म्हणजे पेशंट ज्या मृत्यूच्या झुंज ते पेशंट सांगतात आहेत की जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा असे खिंदळत डॉक्टर लोक ऑपरेशन करत होते, मस्ती करत ऑपरेशन करत होते. तर इतकी ही परिस्थिती त्यांनी स्वतः पेशंटने अनुभवली, त्यांचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. त्यानंतर जे इन्फेक्शन झालं आतमध्ये, कारण त्यांची आतडीच कट केल्यानंतर जे आपण खातोय ते सगळं पोटात साचलं, इन्फेक्शन झालं त्यांना आतमध्ये आणि ते कव्हर करण्यासाठी ICUला ॲडमिट केलं. साधारणतः आतापर्यंत लाखभर रुपये त्यांनी खर्च केलेले आहेत. आता मी घरात आहे, ज्या तुम्ही बघत असाल की इथं प्लॅस्टर नाहीये, कशा परिस्थितीत हे कुटुंब कशा परिस्थितीमध्ये या घरात आहे. खाली फरशी नाहीये, खाली फ्लेक्सचा कागद लावून आता उदरनिर्वाह चाललेला आहे.
व्यक्ती कोणत्याही धर्मातले असो, सदर व्यक्ती मुस्लिम धर्मातील आहे, कोणत्याही धर्मातले असो, एक माणूस म्हणून मी आपल्या भागातील लोकांना मदत करण्याचा इमानदारीने प्रयत्न करतो. हिंदू मुस्लिम काही नाही. नाना पाटेकरचं क्रांतीवीर चित्रपट आहे, दोघांचं रक्त एकसारखंच आहे. वेळेला वेळ प्रसंगी एखाद्याला रक्त चढवायचं असेल तर त्या बाटलीवर, त्या रक्ताच्या बाटलीवर लिहित नाही कोणत्या धर्माचं आहे काय आहे ते. पण डॉक्टरांच्या चुकीमुळे रुग्ण जीवानिशी आता खेळतोय आणि त्या रुग्णाला कुठेतरी न्याय देण्यासाठी येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये त्या हॉस्पिटल, त्या डॉक्टरांविरुद्ध एक आंदोलन, रितसर पोलीस तक्रार आणि ह्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करून हा जो विषय आहे तो जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा, कारण ही परिस्थिती फक्त यांच्याच ठिकाणी झालेली नाहीये. संबंधित हॉस्पिटलमध्ये वर्ष 2 वर्षापूर्वी सेम अशीच परिस्थिती झालेली आहे असं मला माझ्या एका मित्राने आत्ताच थोड्या वेळापूर्वी कॉल करून सांगितलं मला. त्यामुळं जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा. सध्याची परिस्थितीमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये जर कोण गेलं त्याला कशा प्रकारे ट्रीटमेंट भेटते सामान्य नागरिकाला, आणि जागीरदाराला तिथं गेल्यानंतर त्याचं ब्लड सुद्धा ओरिजिनल ब्लड फेकून डुप्लिकेट म्हणजे दुसऱ्याचं ब्लड घेऊन दाखवलं जातं. काय प्रकारे सगळं तुम्हाला माहिती आहे. सध्या कल्याणी नगर ऍक्सिडेंटचा विषय तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा ही माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे. दाखवतो.